विद्यार्थी मित्रांनो, तलाठी, पोलीस, शिक्षक, रेल्वे, ग्रामसेवक, वनरक्षक, कृषी सहाय्यक, कर सहाय्यक, पीएसआय, एसटीआय, आरोग्यसेवक इत्यादी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी असे प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्या दृष्टीनं याची तयारी करण्यात यावी. या ठिकाणी 5 टक्केचा 50 छेद 5 टक्केचा 75 बरोबर एक्स छेद 1.8. तर एक्सची किंमत काढायची आहे. चा म्हणजे गुणिले 5चा 50, 5 टक्केचा म्हणजे 5 छेद 100 गुणिले 50 भागिले 5 टक्केचा 5 छेद 100 गुणिले 75 बरोबर एक्स छेद 1.8. इथं तर छेदस्थानी आणि अंशस्थानी 5 छेद 100 5 छेद 100 आहे, गेले निघून. या ठिकाणी 5न भाग जातोय, 5 10 50 आणि 15 पाची 75, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15. त्यामुळे एक्सची किंमत काढताना तिरकास गुणाकार करणं गरजेचे आहे. 1.8ला गुणिले 2, ओके, आणि एक्सला गुणिले 3 आहे तो याला भागिले, म्हणजे एक्सची किंमत काढण्यासाठी पूर्ण तयारी झालेली आहे. 3न 18ला भाग जातोय, 3 1 3 संग 18, पण पहिल्यांदा 1 आहे त्यामुळे 0, 3 संग 18, 0.6, 1.8ला 3न भागल्यानंतर 0.6 येणं गरजेचं आहे. एक्स बरोबर 6 दुनी 12 आणि मध्ये दशांश चिन्ह 1.2. या ठिकाणी 1.2 आहे ना पर्यायामध्ये, अचूक पर्याय नंबर ए नंबर 2 1.2. ओके. प्रश्न आहे काळकाम वेगावरचा आहे. एक टाकी 10 तासात 4 तोट्याने पूर्णपणे भरली जाते, तर ती टाकी 8 तासात पूर्णपणे भरण्यासाठी किती तोट्या उघडाव्या लागतील? तर 10 तासात 4 तोट्यांनी टाकी भरते, तर 8 तासात भरायची असेल तर या ठिकाणी 10 तासात त्याच्यापेक्षा 8 तास कमी आहे, म्हणजे कमी तासात भरायचे असेल तर 4 तोट्यापेक्षा जास्त तोट्या लागतील. त्यामुळं हे प्रमाण व्यस्त आहे आणि व्यस्त प्रमाणामध्ये मित्रांनो, व्यस्त प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की पहिल्या दोन संख्या आहेत कोणत्या, 10 आणि 4 यांच्या गुणाकाराला तिसऱ्या संख्येनं भागायचं, म्हणजे आपण उत्तरापर्यंत पोहोचतोय. 10 गुणिले 4 भागिले 8, 10 गुणिले 4 भागिले 8, उत्तर निघेल 4 1 4 दोन्ही 8 आणि 2 न 10ला बे पंचे 10, 5 आलं ना, त्यामुळं 5 तास लागतील. कशासाठी? तर 10 तासात 4 तोट्याने जर टाकी भरत असेल तर 30 टाकी 8 तासात पूर्ण भरण्यासाठी किती तोट्या उघडाव्या लागतील? पर्याय 1, 5 तोट्या. ओके.
जर ए बरोबर 2, बी बरोबर 1 आणि सी बरोबर वजा 2, तर 2 कंसात ए अधिक बी वजा सी बरोबर प्रश्नचिन्ह. 2 कंसात ए अधिक बी वजा सी याची किंमत काढायची आहे. 2 काय आहे ए? ए आहे 2. काय आहे बी? बी आहे 1. वजा सी, सी काय आहे वजा 2. त्यामुळे हे वजा त्याने दिलं आणि स्वतः सी वजा 2 आहे, त्यामुळे वजा वजा अधिक होणार आहे. 2 गुणिले 2 आणि 1 3, वजा वजा अधिक 2. गुणाकार प्रथम करायचा. 3 आणि 2 कराल 5. पदावलीमध्ये बोडमास हा नियम आपण वापरतोय. भागाकार गुणाकार हे पहिल्यांदा करायचे आहेत. कंस असेल तर कंस अगोदर सोडवायचा, गुणाकार अगोदर. 3 2 6 अधिक 2 बरोबर 8. अचूक पर्याय भेटेल आपल्याला यामध्ये. आपण अचूक सोडवले म्हटल्यानंतर पर्याय नंबर 4 8. ओके. पहा हा प्रश्न पुढचा. 64 एक्स वर्ग वजा 56 एक्स वाय वजा 56 एक्स वाय अधिक 7 वाय गुणिले 7 वाय छेद 8 एक्स वजा 7 वाय बरोबर प्रश्नचिन्ह. पहा कसं फसवल्याने कसं गोंधळात टाकलेलं आहे. 64 एक्स वर्ग, 64 एक्स वर्ग वजा 56 एक्स वाय वजा 56 एक्स वाय अधिक 7 वाय गुणिले 7 वाय भागिले 8 एक्स वजा 7 वाय. काय केलेली आहे गंमत? 64 एक्स वर्ग बरोबर वजा 56 एक्स वाय वजा 56 एक्स वाय स्वरूप पद आहेत. वजा 56 वजा वजांची बेरीज वजा वजा 112 एक्स वाय. ओके. वजा 56 एक्स वाय वजा 56 एक्स वाय वजा 112 एक्स वाय वजा 7 वाय गुणिले वजा 7 वाय अधिक 7 3 7 3 49 वाय वर्ग छेद 8 एक्स वजा 7 वाय. ओके. आता हा कोणाचा विस्तार आहे? हा हे पूर्ण वर्ग आहे. म्हणजे हा विस्तार जो आहे तो कुणाचा आहे? तर 64 एक्स वर्गाला पूर्ण वर्ग आहे, त्यामुळे त्याला वर्गमूळ आहे बघा. 64चं 8, एक्स वर्गाचे एक्स, त्यामुळं 8 एक्स वर्ग म्हणजेच 64 एक्स वर्ग वर्गमूळ 8 एक्स आणि 49 वाय वर्ग वर्गमूळ 7 वाय. ओके, 49चं 7 वाय बरोबर वाय. म्हणजे हा जो विस्तार आहे ना, 64 एक्स वर्ग वजा 112 एक्स वाय अधिक 49 वाय वर्ग, हा विस्तार आहे 8 एक्स वजा 7 वाय कंसाचा वर्ग. बघा ए वजा बी कंसाचा वर्ग याचा विस्तार आहे ए वजा बी कंसाचा वर्ग याच्यासारखंच आहे. पहिल्या पदाचा वर्ग ए वर्ग, पहिल्या दुसऱ्या पदाचा गुणाकार ए बी, त्याची दुप्पट 2 ए बी, मध्ये वजा चिन्ह आहे वजा 2 ए बी अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग बी वर्ग. यानुसार या ठिकाणी 8x वजा 7y कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग 64x वर्ग, या दोघाचा गुणाकार 8 7 56 वजा 56 xy दुप्पट वजा एक्स 12 xy. Okay, आणि 7y कंसाचा वर्ग म्हणजे 49 वाय वर्ग, म्हणजे 8x वजा 7y कंसाचा वर्ग म्हणजे दोन वेळा कंस आहे, 8x वजा 7y 8x वजा 7y छेदस्थानी काय आहे? 8x वजा 7y आहे. त्यामुळे या कंसाला कंस गेल्यानंतर 8x वजा 7y राहिलेले आहेत. पाहूया आपल्या पर्यायामध्ये ते उत्तर आहे का? 8x वजा 7y आहे ना? 8x वजा 7y अचूक पर्याय नंबर 2. ओके मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, एका संख्येच्या दुपटीतून त्याच संख्येची 1/3 पट वजा केली तर येणारी वजाबाकी मूळ संख्येच्या 40ने जास्त येते, तर मूळ संख्या शोधा. आता या ठिकाणी आपल्याला मूळ संख्या आपण x मानली, ही मूळ संख्या, मूळ संख्या बरोबर x. आता काय म्हटलेलं आहे, या संख्येच्या दुपटीतून, मूळ संख्येच्या दुपटीतून 2x मधून त्याच संख्येची 1/3 पट, त्या संख्येची म्हणजे एक्सची 1/3 पट वजा केल्यानंतर आपल्याला 1/3 पट वजा केली तर येणारी वजाबाकी मूळ संख्येच्या 40ने जास्त आहे. मूळ संख्या x आणि 40ने जास्त आहे, ते अत्यंत महत्त्वाचं आहे या ठिकाणी. पुन्हा एकदा पहा, मूळ संख्या x मानली, हिची दुप्पट 2x, त्या दोन मूळ संख्येच्या दुपटीतून काय वजा करायचे आहे, त्या संख्येची 1/3 एक्सची चा म्हणजे गुणिले 1/3 पट वजा करायचे आहे. मग काय मिळतं, मूळ संख्येच्या 40ने जास्त वजाबाकी येते. चला छेद सारखा नाही तिरकस गुणाकार करूया. 3 दोन्ही 6x वजा एक्स एक एक्स छेद 3 बरोबर एक्स अधिक 40. ओके, त्यानंतर 6x मधनं एक एक्स गेला 5x आणि मग हे भागिले 3 आहे ना, ते पलीकडे जाऊन एक्स अधिक 40ला दोघांनाही गुणिले, त्यामुळं 5x बरोबर 3 गुणिले एक्स 3x अधिक 40 तिरक 120. ओके, हे 3 मागे घ्यायचं म्हणजे 5x वजा 3x बरोबर 120. 5x मधनं 3x गेले 2x उरले, 120 मग 120 तसंच, हे 2 आहे ना, ते पलीकडे जाऊन भागिले होणार आहे, 120ला भागिले 2, बेसक्क 12 बे 0 0, किती मिळालं 60 मिळालं. काय मिळालं 60, एक्सची किंमत 60 म्हणजे मूळ संख्या 60. हो आहे ना पर्याय तिसरा. ओके, तर मूळ संख्या 60 आहे. अचूक पर्याय नंबर 3.
पुढचा प्रश्न आहे, कोन ए आणि कोन बी परस्परांचे पूरक कोन आहेत आणि 4 एम गुणिले कोन ए बरोबर 11 माप कोन बी, 4 गुणिले माप कोन ए बरोबर 11 गुणिले माप कोन बी, तर मापकोन एची किंमत काढा. Angle A and angle B are supplementary angle of each other and 4 into angle measure angle A is equal to 11 into measure angle B, then find measure angle A. परस्परांचे पूरक असतात म्हणजे या दोघांची बेरीज 180 आहे. पूरक कोन म्हणजे दोघांची बेरीज 180 असणं. तर आपल्याला माहिती आहे कोन ए आणि कोन बी यांची बेरीज 180. कोन ए अधिक कोन बी बरोबर 180. त्यामुळं आपल्याला कोन एची किंमत आपण काढू शकतोय किंवा कोन बीची किंमत काढू शकतोय. कोन बी कसा काढतोय? कोन ए पलीकडे गेला, 180 वजा कोन ए. दोघांची बेरीज 180 आहे, कोन ए आणि कोन बी. कोन बी म्हणजेच 180तनं कोन ए वजा करावा लागेल आपल्याला. आता समीकरण काय दिले? 11 4 एम मेजर अँगल ए म्हणजे 4 गुणिले अँगल बी, ओके, बरोबर 11 गुणिले अँगल बी, 11 गुणिले अँगल बी, ओके. 4 गुणिले बी काय आहे? बी 180 वजा ए आहे, 180 वजा कोन ए. विद्यार्थी मित्रांनो, 4 अँगल ए आहे, ओके. पहा बरं, 4 गुणिले माप अँगल ए बरोबर 11 गुणिले माप अँगल बी. तर आपण अँगल बीची किंमत काढलेली आहे, त्यामुळं 4 गुणिले कोन ए तसाच राहणार आणि पलीकडं आपल्याला 11 गुणिले बीची किंमत 180 कंसात 180 वजा कोन ए आहे. 4 गुणिले कोन ए बरोबर 11 गुणायचा. मग 11 बीची किंमत आहे 180 वजा कोन ए, 11 गुणिले 180, 11 0 0, 11 8 88 8 आले 8, 11 1 11 8 19, 1980 वजा 11 दोघांनाही गुणायचं, वजा वजा कोन एला 11 गुणलं वजा 11 ए, थोडक्यात लिहिले. त्यामुळं 4 ए हा आहे पाठीमागं, 4 कोन ए आणि पलीकडला वजा 11 कोन ए मागाल्यानंतर 4 ए अधिक 11 ए 15 ए झाले, पलीकडे 1980. आता कोन अँगल एला, मेजर अँगल एला गुणिले 15 आहे, ती 1980ला भागिले जाणार आहे. पलीकडं कोन याची किंमत मिळणार आपल्याला विचारलेली. 15 ने 19ला 15 एके 15, 19मधनं 15 गेले उरले 4, 48 झाले, 15 त्रिक 45, उरले 2, 15 उरले 3, 30 झाले, 15 दोन्ही 30, म्हणजे माप कोन ए बरोबर 132 आपल्याला मिळालेला आहे. पाहूया पर्याय आहे ना, नंबर 3 अचूक पर्याय. असे प्रश्न अचूकच सोडवा आणि अचूकच पर्याय मिळवा मित्रांनो, म्हणजे स्पर्धा यशस्वी व्हायला निश्चित मदत होणार आहे आणि अधिक सरावाची यासाठी गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांना त्यांच्या भल्यासाठी, फायद्यासाठी तेही स्पर्धा जिंकावेत यासाठी शेअर करा हा व्हिडिओ. धन्यवाद.